हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे अंगरक्षक शूरवीर जिवाजी महाले यांच्या 311व्या स्मृतिदिनानिमित्त धुळ्यातील पारोळा रोड चौफुली येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या शेजारील अखिल भारतीय जीवा सेना व सकल नाभिक समाजाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. अखिल भारतीय जीवा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंद पिंपळगावकर व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दिनेश महाले यांच्या आदेशाने उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख जितेंद्र बोरसे व सुरतचे माजी अध्यक्ष रोहिदास सैंदाणे यांच्या शुभ हस्ते जिवाजी महाले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी प्रदेश अध्यक्ष दिनेश महाले, उपाध्यक्ष भगवान चित्ते, माजी नगरसेवक पुरुषोत्तम जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शक नरेंद्र खोंडे, बापू बोरसे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष गणेश ठाकरे, सचिव मनोज बोरगावकर, शहर अध्यक्ष राहुल सूर्यवंशी आदींनी यावेळी परिश्रम घेतले.
या नाभिक समाजाचा आराध्य दैवत संत शिरोमणी संत सेना महाराजांना मानाचा मुजरा, विनम्र अभिवादन. आज खऱ्या अर्थाने हिंदू स्वराज्य स्थापन करत असताना नाभिक रत्न जिवाजी महाले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतापगडावर अफजल खानाच्या भेटीदरम्यान सय्यद बंडाने जेव्हा त्यांच्यावर चाल करून गेले आणि महाराजांना वार होणार तर 9 फुटावरून उडी घेऊन आणि हवेतल्या हवेत सय्यद बंडाचा हात कलम करणारा वीर पुत्र, नाभिक पुत्र, शिवरक्षक जिवाजी महाले यांचा आज स्मृती दिवस. या स्मृती दिनानिमित्त आपण सर्व नाभिक समाजातील, बहुजन समाजातील मान्यवर उपस्थित झालात आणि इतिहास हा ढवळून निघत असतो जेव्हा आम्ही कुठले कार्यक्रम घेत असतो, तर समाजाची अस्मिता टिकवण्यासाठी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर अखिल भारतीय जीवा सेना Dhule शहर नाभिक समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो.